आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. श्री संदीप पंडित गायकवाड उर्फ पप्पू, राहणार म्हारळ सोसायटी, समर्थ कृपा अपार्टमेंट, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे हे बांधकाम व्यावसायिक असून उल्हासनगर शहरामध्ये बांधकामाची कामे करीत आहेत. त्यांचे सध्या हार्दिक ज्वेलर्सच्या पाठीमागे सावंत चाळीच्या बाजूला शिव रोड, उल्हासनगर नंबर एक येथे सुरू आहे. या बांधकामावर तोडक कारवाई करण्यात यावी याबाबत शांताराम शेळके यांनी उल्हासनगर महानगरपालिकेत तक्रारी अर्ज करून सदर तक्रारी अर्ज मागे घेण्यासाठी पन्नास हजार रुपयांची खंडणीची रक्कम मागणी केल्याबाबत पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा ठाणे शहर कार्यालयात दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रार अर्ज केला होता. सदर तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने वरिष्ठांनी कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरकडून सापळा कारवाई करण्यात येऊन तक्रारदार संदीप गायकवाड यांच्याकडून पन्नास हजार रुपये खंडणीची रक्कम स्वीकारताना आरोपी शांताराम शेळके यास दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सहा वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास रंगेहात पकडण्यात आले. त्याच्या विरोधात तक्रारदार संदीप गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणपन्नास दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे शहाऐंशी, पाचशे सहा दोन प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून नमूद गुन्ह्यात आरोपी शांताराम शेळके यास अटक करण्यात आली असून त्याची दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पावेतो पोलीस कोठडी रिमांड मिळवण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे हे करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरचे पोलीस निरीक्षक शेखर बागडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, भूषण कापडणीस, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय बाबर, पोलीस हवालदार गणेश गुरसाळी, संजय राठोड, महिला पोलीस हवालदार शीतल पावसकर, महिला पोलीस शिपाई मयुरी भोसले, चालक पोलीस नायक भगवान हिवरे यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ठाणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.